पक्षाचे आमदार नाही, कोण आमचा विरुद्ध संचालक एका त्याच्या पक्षाचे नाही, ते माझे आमदार आहेत, माझ्या संचालकाचे आमदार आहेत, जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत. आणि मी 25 वर्ष राजकारण माझ्याकडे करतो. मी प्रत्येकाचा प्रोटोकॉल ठेवलेला आहे. मी माझ्या 25 वर्षाच्या काळात कुणी सांगावं की मी वैयक्तिक कोणाही नेत्याविरुद्ध कोणत्याही पक्षाच्या ना मागे ना पुढे जाहीर बोललेलं नाही. मी पण सभापती, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आदरणीय अजितदादा पवार साहेबांबरोबर काम करतो. मार्केट कमिटी तुमच्या आशीर्वादानं मी 25-22 वर्ष काम करतो. दादा सहकार महर्षी दादासाहेब काळेंनी मार्केट कमिटी केली म्हणून भावनिक नातं आहे. जसं सचिन दादाचं आहे, मृत्यू शेटचे सरकारने स्थापन केलं, जसं वल्लभ शेठ त्यांचं योगदान आहे, ही भाव आहे. त्याचा गैरफायदा कोणी घेऊन येऊ का? संजय काळे गप्प बसतो, केम्ब्रिज कोण काय काय बोलायला लागलं, काय काय बोलायला लागलं. मला आत्ता यूट्यूबला कळलं की मला कोणी टाकलं की आज सत्यशीला आपलं शरददादा म्हणाले सोनवणे आमदार, मला टीका नाही करायची, ते माझे मित्र आहेत, तालुक्याचे आमदार आहेत, पक्षाचे नाही ते. आज पक्ष तिथं विधानसभेत गेलो व्हीपच्या वेळी, त्यांना यांनी गैरसमज माझ्या सन्माननीय तक्रारदार संचालकांनी काहीतरी सांगितलं असेल, त्यांनी टाकलं की अजितदादा पण असं पाठिंबा देणार नाही, नाही नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की दादा, तुम्ही संतोष चव्हाणचे किंवा एकनाथ शिंदे गटाचे मनसेचे आमदार नाही, तुम्ही संजय काळेचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या जनतेचे आमदार आहेत. तुम्ही ज्यावेळी तुम्हाला तुमच्या पक्षाच्या आमदार एका संचालकांनी सांगितलं, मी आता अजितदादांपुढे सुद्धा सांगितलं होतं की दादांनी विचारलं जेव्हा कोर्टाच्या उद्घाटनाला आले तर कोणाचं करता संजयराव काय काय त्रास नाही म्हटलं, हे शरददादाचे पक्षाचे काय करते ते म्हणजे शरदराव म्हटले, दादा सोनवणे म्हटले, अहो संजयराव तुम्ही मला सांगितलं नाही. नाही म्हटलं ठीक, हे दादांपुढे झालेलं आहे की म्हटलं त्यांचा जेव्हा त्यांनी काय सांगितलं तुम्हाला सांगितलं असेल तेव्हा तुम्ही म्हणाल तो संजयराव त्यांना म्हणायला पाहिजे होतं की मी आल्यावर बघेल आणि सभापती संचालक मंडळ इकडे आणि मी दाखवेल तुम्हाला आमदार म्हणून, पक्षाचं नाही, तुम्ही माझे आहेत, हे त्यांनी करायला पाहिजे होतं. तसं न करता केवळ तुमच्या पक्षाचा कोण आहे संचालक आहे मार्केट कमिटीचा की ज्याला आमच्याबद्दल काय त्यांनी प्रोड्युस माहिती आहे जे आहे, मी प्रेमाने सगळं वागलो, त्याच्यावर तुम्ही कॉमेंट केली की दादा सुद्धा पाठीशी घालणार नाही. मी सभागृहाला तुम्हाला सांगू इच्छितो की आदरणीय अजितदादा पवार त्यांच्याबरोबर मी काम करतो. मी मार्केट कमिटी देखील तुम्ही सांगितलं पाहिजे, काही जर म्हणत तरी माझी पोतीवर कागद तुम्हाला माहिती आहे, ढीगभर कागद आहे, कपाटभर कागद आहे, असं करू संजय काळे तुरुंगात घालू, कुठं काय करू कसं करू. एक माझ्या शिवाजीराव काळ्यांच्या प्रतिमेला स्मरून सांगतो, आज सोमवार आहे, शंकराला स्मरून सांगतो की मी बेकायदेशीर काम केलेलं नाही, यामध्ये सुद्धा बेकायदेशीर केलेलं नाही. एक जण तर म्हणला कुत्र्याच पैसे खाल्ले. मी शंकराची महादेवाची शपथ घेऊन सांगतो, एवढा संजय काळे नालायक नाही, नीच नाही. तू तर पुतळ्याला विरोध केला होता, ते तिथं वेगळं दाखवतो, इथं तिथं देशमुख साहेब आहे सगळं आहे. अहो, सुप्रीम कोर्ट ऑफ india देशाचं सर्वोच्च हायकोर्ट मुंबई महाराष्ट्रातलं दोन वेळा रघुनाथ आबाजी लेंडे मला नाव त्यांचं मला काय बोलतात, मला त्यांचं जावं 40 लाख 53 लाखाचा मुरुमाचा अपराधापर 40 लाख रुपये त्यांच्या खात्यावर खाते आहेत आणि त्यांच्यावर फौजदारी रजिस्टर नंबर.
FIR number 307 2017ची केस दाखल शासनाने केली, संजय काळे नाही, संचालक आणि ठरवली सुप्रीम कोर्ट दोनदा पत्र ठरवली. महाराष्ट्राच्या कोर्टाने आपण त्याचे पण निकालपत्र देतो आणि ते काय म्हणते, तुम्ही आता केली 50 लाख डायरेक्ट त्यांच्या खात्यावर आहे. त्यांच्या इन्स्पेक्टर काय बोलू द्या, मुलाच्या खात्यावर पैसे आहेत. शपथ घेऊन सांगतो, संजय काळे. अरे त्यांनी या विधवांच्या जरी लुबाडून घेतल्या, पैसे नाही दिले तर गेले. त्यांनी supreme court of India, high court महाराष्ट्र दोनदा तीनदा दिवशी ठरवलं. संजय काळे नाही हो, त्यांनी बोलावं, त्यांनी मोर्चा व्हावं. मला कोणतरी म्हणलं, म्हणजे तुरुंगात मी जाईन आता संजय काळे. अरे आता करणं बाबा, काय काम करणार झाली तुरुंगात गेला. माझ्याकडे लोक अनेक आली, वाईट बोललो नाही तर शरद दादा सांगणार मी तुमचा आहे सगळे कागदपत्र. हा ते राहिलं. जय रमेश अप्पा थोरात यांना मागच्या 15 दिवसापूर्वी, 3 आठवड्यापूर्वी प्रवेश होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात. ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष घुले, ते पुणे जिल्हा बँकेचे संचालक भालचंद्र.